सुरुवातीलाच दुपारी 3च्या बातम्यांमध्ये अतिशय धक्कादायक अशा प्रकारची बातमी येते नागपूरमधून. नागपूरमध्ये सामूहिक बलात्काराच्या घटनेनं नागपूर चांगलंच हादरून गेलंय. मित्रासोबत एकांतात बसलेल्या 19 वर्षाच्या विद्यार्थिनीवर दोघांनी सामूहिक बलात्कार केला. नागपूरच्या जबलपूर रोडवर ही सगळी घटना घडली. यानंतर पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अनिल थेटे आणि त्याचा सहकारी असलेल्या आणखीन एका व्यक्तीला बाबा भगत या दोघांना अटक केली आहे. त्यांच्यावर यापूर्वी सुद्धा प्रेमी युगुलांना त्रास देण्याचे आणि तरुणींवर अत्याचार करण्याचे काही गुन्हे दाखल आहेत. हा सगळा
नागपूरच्या आउटर रिंग रोड परिसरात निर्जन स्थळी बसणाऱ्या प्रेमीयुगलांपैकी महिलांवरती अत्याचार करणाऱ्या दोन जणांना अटक करण्यात आली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, आउटर रिंग रोड परिसरामध्ये या निवांत जागी प्रेमीयुगल बसत असतात आणि काही प्लॉट्स पाडण्यात आलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी जे बेंचेस आहे या बेंचेसवरती प्रेमीयुगल नेहमी बसत असतात. काल या ठिकाणी असेच प्रेमीयुगल बसलं असताना दोन लोक आले आणि त्यांनी या ठिकाणी महिलेवरती अत्याचार केला. जी मुलगी या ठिकाणी होती त्या मुलीवरती अत्याचार केला, सामूहिक बलात्कार केला आणि नंतर हे लोक पळून गेले. नागपूर पोलिसांनी या दोघांना हे दोघं जे आहे या परिसरात राहणारे होते गावामधले आणि या गावामधून या दोघांना अटक करण्यात आली, ताब्यात घेण्यात आलं. निर्जन जे स्थळ आहे, निर्जन स्थळावरती कोणीही बसू नये, कारण की अशा पद्धतीच्या घटना होऊ शकतात. त्यामुळे पेट्रोलिंग वाढवण्यात आलेलं आहे आणि जे प्रेमी युगल या ठिकाणी दिसत आहेत त्यांना आता उठवलं जात आहे आणि त्यांना समज देऊन या ठिकाणून बाहेर काढलं जात आहे. व्हिडिओ news सुनील लोंढेसह प्रवीण मुधोळकर, news18 lokmat, Nagpur.
हे दोघंजण त्या ठिकाणी जे बाक टाकलेले आहेत त्या बाकावर बसलेले, गप्पा मारत बसलेले असताना दोन इसम त्या ठिकाणी आले आणि त्याच्यापैकी एका इसमाने या पीडितेवरती शारीरिक बलात्कार केलेला आहे. त्याचं नाव आहे अनिल थेटे आणि दुसरा जो आहे त्याचा साथीदार तो बाबा भगत म्हणून आहे. अनिल थेटे हा खरसोली गावचा आहे आणि बाबा भगत हा हुडकेश्वर बुद्रुकमधला आहे. या दोघांनी त्या ठिकाणी त्यांच्यावरती अत्याचार केलेला आहे.
अशीच एक धक्कादायक बातमी हाती येते नाशिकमधून. नाशिक शहरामध्ये दिवाळीच्या पूर्वसंध्येला नागरिकांमध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न काही समाजकंटकांनी केल्याचं समोर आलंय. नाशिकमधल्या चुंचाळे परिसरात वाहनांची रात्री अज्ञातांनी जाळपोळ केली. मध्यरात्रीच्या सुमारास 7 ते 8 दुचाकी अचानक त्यांनी पेट घेतला. यानंतर परिसरातले लोक खळबळून जागे झाले. ही वाहनं जाळण्यात आली नसल्याचा दावा पोलिसांनी केला आहे, तर नागरिकांचं मात्र म्हणणं आहे की कोणीतरी अज्ञातांनी येऊन अचानकपणे वाहनं जाळली आणि त्या आगीच्या ज्वाळांनी लोकांना जाग आली.
बातमी आहे उल्हासनगरमधली. गुन्हेगारी क्षेत्रातलीच उल्हासनगरमध्ये एका मुलीचं अपहरण करण्यात आल्याचं समोर आलं आहे. अल्पवयीन मुलीचं अपहरण झालंय, तसंच नंतर तिच्यावर बलात्कार करून तिला सोडून देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कॅम्प 4 मध्ये ही पीडित मुलगी क्लासला जात होती, त्यावेळेला प्रकाश बजाज या व्यक्तीनं तिचं अपहरण केलं आणि अज्ञात स्थळी नेऊन तिच्यावर अत्याचार केले. पोलिसांनी हा प्रकार समजताच तातडीनं हालचाल करून या व्यक्तीला अटक केली आहे. आणि आता मुंबई पुणे प्रगती एक्सप्रेसनं प्रवास करणाऱ्यांसाठी एक बातमी आहे. या प्रवाशांसाठी अतिशय दिलासादायक बातमी, ती म्हणजे पुणे स्टेशनवर आज प्रगती एक्सप्रेसचं एक नवीन रूप पाहता आलं. मुंबई पुणे प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांसाठी हे नवं रूप एक सुखद धक्का होता. दिवाळीच्या निमित्तानं मध्य रेल्वेच्या पुणे विभागानं उत्कृष्ट प्रकल्पात या रेल्वेचे कोचेस बदलले असून नवीन पेंटिंग, ब्रेल लिपीत लिहिलेले सीट नंबर, मोबाईल होल्डर अशा अनेक सोयीसुविधांसह प्रवाशांच्या करता ही खास गाडी किंबहुना गाडीचे काही खास डब्बे उपलब्ध करून दिलेत.
मी सध्या आहे प्रगती एक्सप्रेसमध्ये. अतिशय सुंदर असं रुपडं पालटलं या एक्सप्रेसचं. सुंदर अशा प्रिंटिंग ज्या आहे त्याच्यामध्ये करण्यात आलेल्या आहे, डिजिटल क्लॉक्स त्याच्यात बसवण्यात आले आणि एवढंच नाही तर दिव्यांगांसाठी अतिशय सुलभ व्हावं म्हणून सीट नंबर सुद्धा ब्रेल लिपीमध्ये टाकण्यात आलेले आहे आणि नक्कीच याचा फायदा प्रवाशांना होणार आहे. आपण विचारूयात, काय सांगाल तुम्ही कधीपासून मुंबईपर्यंतचा प्रवास करताय आणि आजचं हे रेल्वेचं रूप जे आहे?
नाही, मधनं मधनं करतो प्रवास, पण आजचं रूप एकदमच आवडलं आणि मुख्य म्हणजे स्वच्छ, छान आल्याबरोबर प्लॅटफॉर्म स्वच्छ धुतलेली दिसली, गाडी पूर्ण धुतलेली दिसली आणि अतिशय स्वच्छ आणि छान, त्यामुळे प्रसन्न वाटलं मनाला.
काय रेल्वेचे काही कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, सर काय सांगाल, नेमका कसा प्रवाशांचा एक तुम्हाला रिस्पॉन्स मिळतोय?
प्रवाशांचा आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटतोय आणि एक महत्त्वाचं हे जे आहे, ही सगळी सुविधा आम्ही प्रवाशांकरता केलेली आहे. जी पण सुविधा आहे, आजच्या अत्याधिक आधुनिक सिस्टम आम्ही चालू केलेला आहे, जेणेकरून प्रवाशांना हा गैरसोयीचा हा जो प्रकार पूर्वी होत होता आता हा कोणत्या प्रकाराने केला जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला ताबडतोब जरी कंट्रोल थ्रू मेसेज जरी आला की आम्ही रस्त्यामध्ये सुद्धा ही सुविधा करू शकतो.
बदललेलं रूप आहे, त्याचबरोबर फ्रेश वातावरण आहे आणि त्यामुळे प्रवाशांचा हा जो सगळा प्रवास आहे पुणे मुंबईचा तो नक्कीच त्याच्यामुळे सुकर आणि त्याचबरोबर तितकंच अविस्मरणीय असाच ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंसाटेसह हालिमा कुरेशी, news18 lokmat, Pune.
आणि आता नाशिक मनमाड या मार्गाहून मुंबईच्या दिशेनं प्रवास करणाऱ्यांसाठी बातमी. आज या मार्गावर मेगा ब्लॉक आयोजित करण्यात आला आहे. इगतपुरी रेल्वे स्थानकाच्या जवळ इंटरलॉकिंग आणि यार्ड रिमॉडेलिंग ही दोन महत्त्वाची कामं सुरू आहेत आणि त्यामुळे हा मेगा ब्लॉक घेण्यात आला. यामुळे मनमाड कुर्ला गोदावरी एक्सप्रेस, मनमाड मुंबई राज्यराणी, मुंबई भुसावळ पॅसेंजर आणि मनमाड इगतपुरी शटल तसंच हुतात्मा एक्सप्रेस अशा एकूण 5 गाड्या या रद्द करण्यात आल्या आहेत. तर काही रेल्वे गाड्यांच्या मार्गामध्ये यामुळे बदल करण्यात आले आहेत. या मेगा ब्लॉकमुळे लांबच्या पल्ल्यावरून येणाऱ्या काही गाड्या या उशिरानं धावतील. आणि आता ऐन उकाड्यात एक बातमी हवामान विभागाची, कारण खरं तर आता नोव्हेंबर सुरू झाला, थंडीचे दिवस सुरू व्हायला हवेत, मात्र हवामान विभागानं चक्क आज आणि उद्या कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली आहे. काल तर राज्याच्या काही भागात पाऊस झाला, आजही अशाच प्रकारच्या तुरळक पावसाची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं राहील असं मात्र वेधशाळेनं नमूद केलं आहे. 6 तारखेनंतर गोव्यासह संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. बुलढाण्यात काल देखील काही ठिकाणी तुरळक सरी पडल्या. ठाणे जिल्ह्याच्या आणि रायगड जिल्ह्याच्याही काही भागात तसंच पुणे जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी काल पावसाच्या तुरळक सरी पडल्या. पुढची बातमी आहे ठाणे जिल्ह्यातील शहापूर धरणाच्या उजव्या कालव्याचं पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि ते पाणी आता सोडण्यात आलंय. दरवर्षी भातसा उजव्या कालव्याचं पाणी सिंचनासाठी 15 डिसेंबरपर्यंत सोडण्यात येतं. पावसानं लवकर दडी मारल्यानं अनेक ठिकाणी विहिरींनी तळ गाठला आहे. भातसा कालव्याचं पाणी त्यामुळे लवकर सोडण्यात यावं अशी शेतकऱ्यांची मागणी होती आणि त्या मागणीनुसार हे पाणी आज सोडण्यात आलं. याचा ठाणे जिल्ह्याच्या काही भागातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. आपण पाहताय दुपारी 3च्या बातम्या. दिवाळीच्या नंतर अयोध्येमध्ये राम मंदिराचं काम सुरू होईल, मात्र असं असलं तरी सुद्धा त्याबद्दलच्या बातम्या आपण सावकाशीने पाहूच, पण सध्या बातमी आपल्या आजूबाजूची, अर्थात दिवाळीची. दिवाळीच्या खरेदीसाठी दादरची बाजारपेठ फुलून गेले. सजलेली दुकानं, आकर्षक रोषणाई आणि ओसंडून वाहणाऱ्या बाजारपेठा असं चित्र सध्या सर्वत्र पाहायला मिळतंय. किरकोळ साहित्यापासून ते सणाच्या निमित्तानं लागणाऱ्या मोठ्या वस्तूंच्या खरेदीसाठी मुंबईतल्या बाजारपेठा फुलून गेलेत. आकाशकंदील, फटाके, रांगोळ्यांचे स्टॉल, नवनवीन भेटवस्तू खरेदी करण्यासाठी ग्राहकांची मोठी लगबग दिसून येते. गर्दीतून वाट काढत धक्काबुक्की सहन करत हौसेनं खरेदी सुरू आहे.
आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांनी.
दिवाळीचा उत्साह कसा असतो हे तुम्हाला या मागच्या आकाश कंदिलांवरून अगदी स्पष्ट दिसत असेल. वेगवेगळ्या पद्धतीचे हे आकाश दिवे आणि ह्यांनी सगळा बाजार पूर्ण भरून गेलेला आहे. दादरचा हा सगळा भाग आहे, दादर पश्चिमचा भाग. इथली बाजारपेठ खूप वैशिष्ट्यपूर्ण असते, दररोज इथं गर्दी असते, पण आजची जी गर्दी आहे ती वेगळी आहे, कारण वसुबारस आहे, आज दिवाळीला सुरुवात झाली आहे. हे एकीकडे आकाश दिवे आहेत तर दुसरीकडे छोटे छोटे देखील आकाश दिवे आहेत, ते देखील लोक खरेदी करतायत. अतिशय आकर्षक वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळ्या आकारांचे हे आकाश दिवे आहेत आणि दिवाळीची सजावट करण्यासाठी अनेक जण या ठिकाणी आलेले आहेत. रविवारचा दिवस आणि दिवाळी देखील सुरू झालेली, त्याचा उत्साह आहे. फक्त हेच गोष्ट नाही आहे तर आपण पाहिलं या आकाशकंदिलांसोबतच दारांना जी तोरणं लावायची असतात ती देखील वेगवेगळ्या प्रकारची या सगळ्या भागात आहेत, ती देखील घ्यायला लोक गर्दी करतायत. रस्त्याच्या दुतर्फा ही सगळी रंगसंगती आपल्याला दिसते. इथं जर पाहिलं तर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला देखील वेगवेगळ्या माळा आहेत. आणि दिवाळीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे छान सुंदर सुबक अशा पद्धतीच्या रांगोळ्या देखील असतात, त्यामुळे रांगोळी विक्रेते देखील इथंच सकाळपासून आलेले आहेत. तर दुपारची वेळ व्हायला लागलेली आहे आणि सगळ्या ग्राहकांचा ओढा या सगळ्या गोष्टी खरेदी करण्यासाठी वाटताना दिसतो आहे. दिवाळी म्हटलं की उत्साह, आनंद, दिवे आणि रंगीबेरंगी पदार्थ असं सगळं एक मिश्रण असतं आणि त्याचंच प्रतिबिंब या मार्केटमध्ये आपल्याला उमटलेलं दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळकृष्ण शेट्टीसोबत विवेक कुलकर्णी, news18 lokmat, Mumbai.
तुमची खरेदी निश्चितपणे संपत आली असेल. तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी भिवंडी आणि दुर्गाडी किल्ला स्वराज्यात सामील केला, याला आज 361 वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्तानं कल्याणमध्ये भारतीय इतिहास संकलन समितीतर्फे इतिहास दिन साजरा करण्यात आला. यावेळेला सरखेल कान्होजी आंग्रे यांचे वंशज रघुजी राजे उपस्थित होते. आपल्या देशात अनेक गल्लीबोळात अशी प्रतीकं असून त्यापासून जाणारा संदेश लोकांमध्ये रुजणं हे सगळ्यात महत्त्वाचं असल्याचं मत रघुजी राजे यांनी व्यक्त केलं. बातमी एका आगळ्या वेगळ्या दिव्याची, जादूचा दिवा. विविध प्रकारचे दिवे बाजारात दाखल झालेत. यंदाचं वैशिष्ट्य आहे ते हा जादूचा दिवा. या दिव्यामध्ये 40 मिलीमीटर तेल घातल्यानंतर हा दिवा 10 तास चालतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हा असा हा खरंच दिवा आहे. पनवेल तालुक्यातल्या तारा गावात व्यवसाय करणाऱ्या राजा ठाकूर या कुंभारानं हा जादूचा दिवा तयार केला. या दिव्याची किंमत सुद्धा सर्वसामान्यांच्या आवाक्यातली आहे. किरकोळ बाजारात 80 रुपयाला हा दिवा सहज मिळत असून तो घाऊक बाजारात 50 रुपयांपर्यंत उपलब्ध आहे. आजपासून दिवाळीच्या सणाला सुरुवात होते आहे. दिवाळी सणाच्या निमित्तानं बाजारपेठा फुलल्या आहेत आणि विशेषतः वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदील सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात. पण कोल्हापूरमध्ये अगदी अनोख्या प्रकारचे आकाशकंदील बनवण्यात आले.
यात एक आकाश कंदील आहे तो सौर ऊर्जेवर चालणारा. यंदाच्या दिवाळीत हा सौर ऊर्जेवरचा आकाश कंदील बाजारपेठेत चांगला चर्चेचा विषय. यामुळे विजेची बचत करणाऱ्या आकाश कंदिलाबद्दल आपण सगळ्यांनी जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी ही दृश्य आपल्याकरता पाठवली आहेत या सौर ऊर्जेवर चालणाऱ्या आकाश कंदिलाची. आपण पाहताय news18 lokmat. दिल्लीच्या इंडिया गेटवर दिल्लीतील मराठी प्रतिष्ठान आयोजित सावनी शेंडे आणि बेला शेंडे यांच्या सुरमधुर गाण्यांची एक अनोखी मैफिल आयोजित करण्यात आली होती आणि या मैफिलीचे सुरेल क्षण आपण अनुभवूयात.